नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया सुरमई फ्राय. सुरमई फ्रायसाठी मी एक मोठी सुरमई घेतलेली, ही धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे पूर्ण. आणि मसाला घेतलेला आहे, लाल मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे, कोकम आहे, लिंबू आहे अर्धा, धणे पावडर आहे, जिरे पावडर आहे आणि आलं लसूणची पेस्ट आहे. सुरमईवरती मी ही 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालतीये. हे कोकम पण सगळीकडून पसरून घेते. लिंबू, अर्धा लिंबूचा रस टाकते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. काहीतरी आंबट घालावं लागेल, ते तुमच्या पसंतीने तुम्ही लावू शकता. आणि बाकी हा सगळा मसाला घालून घेते आणि हे छान मॅरिनेट करून घेते मी व्यवस्थित कालवून. सगळ्या मच्छीला आपलं हे लागलं पाहिजे. आणि मॅरिनेट करून आपण एक 15-20 मिनटं, अर्धा तास जसं आपल्याकडे वेळ आहे तसं ठेवून छान फ्राय करून घेऊया. एक एक अशी मस्त हा मसाला सगळा चोळून घ्यायचा प्रत्येक ह्याला असा या प्रकारे. आणि असं साईडला साईडला एक एक जिला लावून घेतलंय ती बाजूला ठेवत जायची, म्हणजे आपल्याला कळतं सुद्धा कोणाला लागलंय कोणाला नाही लागलंय. प्रॉपर असं चोळून घ्यायचं. कोकम पण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं, मध्ये मध्ये एकेकाच्या घालायचं. छान मच्छी करताना अगदी हाताला लागेल माझ्या वगैरे याचा विचार करायचा नाही, तेव्हाच ती मच्छी छान होते. अशा प्रकारे मी लावून घेते. हे अशा प्रकारे सर्व मच्छी मी मॅरिनेट करून घेतलेली आहे. आता ही एक 15 मिनटं ते अर्धा तास आपण मॅरिनेट करून ठेवूया आणि मग फ्राय करायला घेऊया. सुरमई छान मॅरिनेट झालेली आहे. आता आपण तळायला घेऊया. एक लॉट माझा तळून झालेला आहे, कारण उशीर होत होता, मुलांना जेवणासाठी मी करून घेतलं. आता पुन्हा दाखवते. इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. हे 4-5 लसूण मी इथे तेलात घालतीये अशी. हे थोडेसे तळतळले ना की आपण सुरमई टाकूया याच्यामध्ये. इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यात चिमूटभर मीठ घातलेलं आहे. ही सुरमई ही घेऊन अशी ह्या याच्यामध्ये चांगलीशी दाबून घ्यायची, इथून दोन्ही बाजून छान दाबून घ्यायची आणि मग ती पॅनमध्ये सोडायची. एका वेळेस पॅनमध्ये जेवढ्या राहतील तेवढ्या आपण ह्या सोडायच्या.
अशा एका वेळेस या माझा पॅन छोटा आहे आणि फिश मोठे आहेत, त्याच्यामुळे 3 राहिलेले आहेत. चौथीही आपण टाकू शकतो, पण इनफ आहे हे 3. थोडं झाकून ठेवून आपण हे चांगलं शिजून देऊया एका बाजूने. झाकण आता काढून घेऊया आणि आपण हे थोडंसं मी गॅस फास्ट करते आणि हे होऊन देऊया. मोठी मच्छी असेल तेव्हा झाकण ठेवावं लागतं, तर त्याच्यामुळे मोठी मच्छी असेल झाकण ठेवूया. आता मी पलटी करून घेते. झाकण काढल्यावर 1-2 मिनिट थांबून मग पलटी मारून घ्यायची असते. हे बघा, आणि प्रत्येक वेळेस झाल्यावरती थोडं दाबून घ्यायचं असं. पुन्हा थोडं चारी बाजूने तेल सोडूया आपण असं, आणि एखादा मिनिटभर पलटून झाकून ठेवूया, म्हणजे ती चांगली शिजून निघेल. झाकून काढून घेऊया. थोडंसं एक 10-15 सेकंद थांबूया आणि पुन्हा पलटी मारून घेऊया, उलटून घेऊया. आणि 1-2 मिनिट होऊन देऊया. सुरमई फ्राय तयार आहे, आपण सर्व करून घेऊया. आपले चुरचुरीत सुरमई फ्राय रेडी आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या तर मग खायला. चला बाय.